Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर. सनबर्न देशातून कायमचा हद्दपार करा, नशाविरोधी संघर्ष अभियान. नेहमीच वादग्रस्त राहिलेला आणि गोवा, पुणे येथून हद्दपार झाल्यानंतर सनबर्न फेस्टिवल यावर्षी शिवडी, मुंबई येथे एकोणीस ते एकवीस डिसेंबरला होणार आहे. सर्वांगाने कुप्रसिद्ध असलेला सनबर्न फेस्टिवल तात्काळ रहित करा असे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्र भूमीतून आणि देशातून कायमचा हद्दपार करावा या मागणीसाठी अठरा डिसेंबर या दिवशी शिवडी येथे नशाविरोधी संघर्ष अभियानाच्या वतीने जनआंदोलन करण्यात आले. यावेळी युवक, राष्ट्रप्रेमी आणि विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. दादर, वाशी, नेरूळ, वसई आणि विरार येथे गेल्या आठवड्यात सनबर्न फेस्टिवल विरोधात नशाविरोधी संघर्ष अभियानाच्या वतीने आंदोलने करण्यात आली आहेत. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर जिल्ह्यासह महाराष्ट्रात विविध ठिकाणाहून या कार्यक्रमाला विरोध होत आहे.
तो जहां तक मेरी आवाज जा रही है, जो मेरी आवाज सुन सकते हैं, अगर आज आप नहीं खड़े हुए तो हमारे युवकों का भविष्य बहुत काले अंधेरे में चला जाएगा. आपको ही उठना होगा, हमारे युवकों को उठना होगा और इस सनबर्न फेस्टिवल को होने से रोकना होगा. जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी, क्योंकि वक्त बहुत कम है. हमें उठकर इसका पुरजोर विरोध करना चाहिए. ऐसे फेस्टिवल जो हमारे युवकों की जिंदगी बर्बाद कर रहे हैं, उन्हें नशे की जैसी हानिकारक चीजों की तरफ धकेल रहे हैं, हमें उठना होगा, उनके खिलाफ बोलना होगा और अपनी आवाज सिर्फ महाराष्ट्र ही नहीं पूरे देश तक फैलानी होगी. हर युवक को सोशल मीडिया, रास्ते, जहां आपको जगह मिले, इस सनबर्न फेस्टिवल के विरुद्ध आप सभी खड़े होइए, एक स्वर में बोलिए, रद्द करो, रद्द करो, रद्द करो, रद्द करो.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, mumbai.